नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar, Tasgaon, Yash Agro Lab. काल म्हणजे मंगळवारी 22/4/2025 रोजी तासगाव आणि तासगावच्या एकूणच परिसरात एक मोठा अवकाळी पाऊस झाला संध्याकाळच्या वेळी आणि त्यात बऱ्यापैकी गारपीटसुद्धा झाली आणि मोठी गारपीट ह्या परिसरात झाली. त्या अनुषंगानं द्राक्षबागेत कोणत्या गोष्टीवर किती कसं काम करावं, बागेची पुन्हा छाटणी करावी लागेल काय किंवा खोडा कसा करावा, या संदर्भात मी माझं मत आपणाशी व्यक्त करीत आहे. आपणाला ज्या ज्या बागेची जी जी स्टेज आहे त्या स्टेजनुसार एक माझं मत आपणाशी सांगण्याचा प्रयत्न करतोय. बागायतदार बंधूंनो, ज्या बागा अजून खड छाटणी झालेली नाही आहे किंवा खड छाटणी नुकतीच झालेली आहे आणि 10 ते 12 दिवस झालेले आहेत, अशा बागायतदारांसाठी वेगळं काही काम करण्याची आवश्यकता नाही आहे. जरी गारपीट त्या बागेवर झाली असली तरीसुद्धा, पण बाग अजून फुटायची आहे किंवा फुटायला लागलेली आहे, कुठंतरी एखादा कोंब मोडलेला असेल आणि तो पुन्हा आपल्याला नवीन कोंब तिथं मिळून जाईल. परंतु ज्या बागा 2, 3, 4, 5 पानापर्यंत फुटलेल्या आहेत त्या आणि अशा बागेची विरळणी अजून आपली करायची आहे आणि अशा बागा जिथं मोडलेल्या आहेत, पानं किंवा काड्या मोडलेल्या आहेत, अशा बागेत एक 2 दिवस काहीच काम करू नका. म्हणजे जे मोडलेलं आहे ते सुकेल, जिथं मार बसलेला आहे तिथं जखम आपल्याला दिसेल आणि मग परवा, उद्या परवा जाऊन थेरवा जिथं जखम झालेली आहे अशा ठिकाणाहून खाली एक किमान 2-3 पानं ठेवून वरची काडी कट करून घ्या, म्हणजे मोडून घ्या. म्हणजे जिथून जखम झाली अशा ठिकाणाहून मोडून घ्या, म्हणजे तिथं आपल्याला बगल फूट निघेल, म्हणजे आपलं खालनं सबकॅन केल्यासारखा प्रकार होईल आणि त्याच्यावर मग आपण वरची जे सुपर सबकॅन म्हणतो ते आपण पुढे जाऊन करायचं आहे. ज्या काडीला जास्त जखमा झालेल्या आहेत अशा काड्यासुद्धा काढायची मात्र आवश्यकता अजिबात नाही आहे. पुन्हा ज्या बागा सबकॅन करण्यासाठी आलेल्या आहेत आणि तिथं गारपीट झालेली आहे अशा बागेत सुद्धा 2 दिवस काही काम करू नका. सबकॅन करण्यासाठी ज्या बागा आलेल्या आहेत अशा बागेना जिथं काडीचा मोठा मार काडीचा लागलेला आहे अशा ठिकाणाहून उद्या आणि परवा गेल्यानंतर तेरवा दिवशी तिथं मोडून घ्या. मोडल्यानंतर पुन्हा तिथं आपल्याला बगल फेट निघेल, म्हणजे ते सबकेन आपण केल्यासारखा हा प्रकार होऊन जाईल. ज्या बागांचं मात्र डबल सबकेन संपत आलेला आहे, डबल सबकेन आपण करण्याच्या तयारीत आहे, डबल सबकेन केलेला आहे, अशा तिन्ही स्टेजच्या बागायतदारांनी मात्र बागेत कोणत्याही प्रकारचं काम करू नका. जिथं मोडलेलं आहे तिथं 3 दिवसानंतर फक्त तिथं मोडून घ्या, त्याला बगलफूट निघेल आणि बगलफूट निघाल्यानंतर त्या बगलफुटीचा पुन्हा 3-4 पानं झाल्यानंतर पाठीमागं येऊन एक पान शेंडा मारून घ्या बगलफुटीचा. जिथं जखम झालेली आहे तिथं जखम होऊ द्या, त्याचा फारशी अडचण येत नाही. जो प्रोटीन मास आपला तयार व्हायला लागलेला आहे, प्रोटीन मास जिथं आपला डोळा तयार व्हायला लागलेला आहे अशा डोळ्यात सूक्ष्मघड निर्मिती होते. त्या काडीच्या इतर भागात जखम झालेली असेल तरी सुद्धा बागेला माल हा अत्यंत चांगल्या प्रकारे येतो. आपण त्याच्याचे दरवर्षी आपण असे प्रकार बघतोय, अनुभवतोय आणि त्या अनुभवातून आपण हे आपलं मत मांडतोय. ज्या बागेत मात्र कामापेक्षा जास्त गारपीट झालेली आहे, काड्या पूर्ण फाटून गेलेल्या आहेत, तुटलेल्या काड्या आहेत, अशा बागायतदारांनी मात्र काडी तळातून न छाटता वरच्या जिथं काडीची पूर्ण तुटलेली वाटते काडी अशा ठिकाणाहून फक्त कट करा. अजून वेळ आहे आपल्याकडं, त्याला बगल फूट काढून घेऊन त्याचा आपण सबकेन करण्याचा प्रयत्न करूया. पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवा, कोणत्याही परिस्थितीत बागेची खड छाटणी पुन्हा करायच्या नादाला अजिबात लागू नका. बागेला काही होत नाही, 100% माल चांगला येतो. त्यानंतर फवारणीच्या बाबतीत विचार केला तर फक्त आपला magic spray, Yash magic spray देण्याचा प्रयत्न करा. म्हणजे 100 लिटर पाणी, 50 ग्रॅम मूरचूत, 100 ग्रॅम ब्ल्यू कॉपर किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईड आणि 200 ग्रॅम M45, त्यात ग्रीन सिलिका 100 ग्रॅम आणि 200 ml green magic घालून फवारणी घ्या. बाकी वेगळं काही प्लॉटला स्प्रे घ्यायला पाहिजे अशातला भाग नाही. ह्याच मॅजिक स्प्रेमधून आपण लिव्होसिन सुद्धा देऊ शकतो. आपण युरेसिल 6Bचे ज्या फवारण्या आहेत त्या फवारण्या दिल्या तरी चालतील, त्याची फारशी अडचण अशा अजिबात भाग नाही आहे. 0.52-34च्या 1, 2, 4, 5, 30 ते 60 दिवसापर्यंत जे आपण 10 ते 12 फवारण्या करण्याचा प्रयत्न करतोय, चांगल्या दर्जात 0.34 घ्या, त्या फवारण्या करा. ग्रीन मॅजिकच्या फवारण्या आलटून पालटून नेमकेपणानं करा, कारण सगळ्या प्रकारचं न्यूट्रिशन आपण त्यातून देण्याचा प्रयत्न करतोय. त्याचवेळी कुठल्याही परिस्थितीत पानदेठ परीक्षण करून घेऊनच त्या पानात कुठले मूलद्रव्य कमी आहेत जास्त आहेत बघून आपण देण्याचा प्रयत्न करा. पानं जरी बागेची जास्त फाटलेली असते तरी काळजी करण्याचं काम नाही, फाटलेलं पान सुद्धा स्वतःचं अन्न तयार करून वेलीला पुरवठा करतं, त्यामुळे तिचीही काही अडचण नाही आहे. बागायतदार बंधूंनो, फक्त एक काळजी घ्या, आंतरप्रवाही कोणत्याही प्रकारचं बुरशीनाशक मारण्याची अजिबात आवश्यकता नाही आहे. हा जो मी संवाद आपणाशी बोलण्याचा प्रयत्न केला आहे त्या संवादानुसारच थोडंफार काम करण्याचा प्रयत्न करा, त्यापेक्षा खर्च वेगळा करण्याची अजिबात आवश्यकता नाही. धन्यवाद.